अश्वगंधा ही गुणकारी वनस्पती आहे. अश्वगंधामुळे अनेक आजार बरे होण्यास मदत मिळते. अगदी प्राचीन काळापासून अश्वगंधाचा उल्लेख अनेक आजारांमध्ये केला आहे. क्षयरोग, खोकला, खाज, व्रण, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अश्वगंधा फारच फायद्याची आहे. अश्वगंधाची पाने उकळून त्यापासून चहा तयार केला जातो, जो आरोग्यासाठी फारच लाभदायक ठरतो. अश्वगंधाचे अनेक फायदे आहेत. अश्वगंधाचा कर्करोगापासून दूर राहण्यासाठी उपयोग होतो. पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉन वाढवण्याचे काम अश्वगंधा करते. ज्यांना निद्रानाशाचा त्रास असेल किंवा चांगली झोप येत नसेल तर अशांनी अश्वगंधाचे सेवन केल्यामुळे तणाव कमी होऊन झोप लागते. अश्वगंधाच्या सेवनामुळे पोटाचे आरोग्य चांगले राखले जाते. डोकेदुखी आणि अर्धशिशी म्हणजेच मायग्रेन या त्रासावर सुद्धा अश्वगंधा फार गुणकारी आहे. शरीर मजबूत करण्यासाठी आणि हाड मजबूत करण्यासाठी अश्वगंधा फारच उपयोगाची आहे. तर मित्रांनो, असे भरभरून अश्वगंधाचे फायदे आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या आप्तजनांमध्ये हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा औषधी वनस्पतीचे आणि आरोग्यदायी सल्ले जे आहेत त्यांनाही माहिती होतील आणि तेही तंदुरुस्त निरोगी राहतील. धन्यवाद.